विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक वनस्पती व प्राणी या पाठाचा नकाशा भरा हा प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. नकाशा भरामध्ये खालील घटक आपल्याला नकाशामध्ये दाखवायचे आहेत. नंबर 1 सोनेरी तामरीन, नंबर 2 ॲनाकोंडा, नंबर 3 उंच आकाशामध्ये उडणारा कोंडोर पक्षी, 4 गुलाबी डॉल्फिन, 5 ब्राझीलमधील महाकाय ॲनाकोंडा आढळणारा प्रदेश, नंबर 6 पंपास गवताळ प्रदेश, नंबर 7 काटेरी झुडपी वने. हे घटक आपण पुढील नकाशामध्ये भरूया. सोनेरी तामरीन, ॲनाकोंडा, कोंडोर, गुलाबी डॉल्फिन, पॅन्टानाल, पंपास गवताळ प्रदेश, काटेरी झुडपी वने. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण ब्राझीलच्या नकाशा आराखड्यामध्ये या बाबी दाखवू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बरं का. धन्यवाद.